नमस्कार मंडळी नमस्कार मंडळी लई भारी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे अळूच्या पानांची एक नवीन रेसिपी. खूप वेळेस आपण अळूवडी खाल्लेली असेल, आज नवीन पद्धतीने अळूच्या पानांचे पकोडे कसे बनवायचे ते मी दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज, आणि व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर अळूवडी कशी कट करून घ्यायची ती मी दाखवते. त्या अगोदर मी पानं मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अळूवडी खाल्ली की काय होतं, बऱ्याचदा घशामध्ये खवखव होते, त्यासाठी मी मिठाच्या पाण्यात पानं धुवून घेतलेली आहेत आणि थोडंसं लाटणं फिरवून घेतलेलं आहे पानावरून. आणि आता पानं कट करून घेते. घशामध्ये अजिबात खवखव होत नाही पानं जर तुम्ही मिठाच्या पाण्यानं धुवून घेतलात तर. आणि हे या पद्धतीने बारीक कट करून घ्यायचं आहे, मोठं मोठं कट करायचं नाही आहे. अळूवडी छान बारीक मी जसं कट करते या पद्धतीनेच कट करून घ्यायची. हे बघा, अशीच या पद्धतीने बारीक कट करून घ्यायची अळूवडी. हे पहा, अळूचे पानं कट करून घेतलेत मी. अजून एकदा कट करून घेते, बारीक झाले पाहिजेत ते छान. आपल्याला पकोडे बनवायचे, त्यामुळे पानं अळूची बारीक कट करून घ्यायची, जाडसर राहायला नकोत. बघा कसं कट केले मी. आणि अजिबात घशामध्ये खवखव होणार नाही, त्यासाठी मी दोन तीन खूप छान टिप्स देणार आहे तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अळूवडीची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे, ती पण सर्वांनी पहा. बघा हे बारीक करून घेतले मी, हे बघा असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, असंच बारीक झालं पाहिजे. पहिली महत्त्वाची टिप्स झालेली आहे, अळूची पानं मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता दुसरी महत्त्वाची टिप्स, घशात खवखव होऊ नये म्हणून अळूची पानं मी कट करून घेतलेली आहेत, त्यात मीठ घालते आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात खवखव होणार नाही घशामध्ये. हे पहा, लिंबू पिळून घेते मी आणि याला छान मिक्स करायचे आणि हे मिक्स करून ठेवायचे, पाच मिनटं ठेवायचे याला मिक्स करून. या पद्धतीने मिक्स करायचे आणि हे साईडला ठेवून द्यायचे पाच मिनटं. तोपर्यंत आपण पीठ बनवून घेऊया.
आता ही अळूची पानं साईडला ठेवून देऊ आणि पीठ कालवून घेऊया पकोडे बनवण्यासाठी. एक वाटी बेसन घेतले मी इथे. एक वाटी बेसन भरपूर होतं. त्यात लसूण आणि मिरचीचा बारीक पेस्ट बनवून घेतली मी. चार मिरच्या घातलेल्या आहेत आणि पाच सहा लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही जसं हवं तसं घालू शकता. चिमूटभर हळद कलर येण्यासाठी, लाल तिखट थोडंसं, कारण हिरवी मिरची आपण घातलेली आहे त्यामुळे तुम्हाला जसं हवं असेल तसं घालू शकता तुम्ही. धना पावडर एक चमचा, चिमूटभर हिंग घालूया. चिमूटभरच घालते मी अगदी थोडंसं हिंग. मीठ आपण पानामध्ये घातलेलं आहे त्यामुळे मीठ घालताना काळजीपूर्वक घाला. हा ओवा आहे, एक चमचा ओवा घातलाय मी, एक चमचाच घेतले आहे आणि छान मिक्स करून घेते मी. आणि यात घा आणि यात घालते मी एक चमचा तीळ. आता छान पेस्ट बनवून घ्यायची याची. पाणी थोडं थोडं घालायचं आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण मग एकदम पाणी घातलं तर पीठ मग पातळ होईल आणि जास्त पातळ पीठ बनवायचं नाही आहे आपल्याला, मीडियम साईजचं हवं आहे पीठ, त्यामुळे पाणी थोडं थोडं घाला, एकदम जास्त नका घालू. पिठाच्या गाठी व्हायला नको आहेत. आणि अळूवड्या जर तुम्हाला क्रंची हव्या असतील, क्रिस्पी अजून, अशा तर क्रिस्पी होतातच, अजून हव्या असतील तर एक चमचा तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. आणि अळूच्या पानाला आपण लिंबू आणि मीठ लावून ठेवलेलं आहे, तर तुमच्याकडे लिंबू नसेल घरी तर तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकता. चिंचेचा कोळ घातल्यामुळे पण घशामध्ये खवखव होत नाही. पीठ छान असं फेटून घ्यायचे. पीठ जेवढं फेटाल तेवढं छान फुगतात पकोडे आणि मस्त क्रिस्पी आणि सॉफ्ट होतात. पीठ छान फेटून घ्यायचे. पीठ जेवढं छान फेटलं जाईल तेवढं छान पकोडे फुगतील. हे बघा, पीठ छान हलकं झाले आता.
आता यात घालून घेऊया आळूचे पानं. मी मीठ टाकलेलं नाही पिठामध्ये, कारण आपण पानांमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे खरट होण्याची शक्यता असते. आता ही पानं सॉफ्ट झालेली आहेत बघा. लिंबाचा रस टाकलेला आहे आपण आणि मीठ टाकून ठेवलं होतं, त्यामुळे सॉफ्ट झालेत. आता ही पानं यात घालून घेते मी. खूप छान पकोडे होतात हे, नक्की ट्राय करून बघा. आता हे मिक्स करून घेऊया. आणि यात मी कोथिंबीर पण घालते, एक वाटी एक वाटी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, ही पण मिक्स करून घेते. छान मिक्स करून घ्यायचे, हे असं मिक्स करून घ्यायचे छान. हे बघा कसं झालं मिश्रण, हे बघा असंच व्हायला हवं, जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण व्हायला नको, ह्या पद्धतीने झालं पाहिजे. तर तयार आहे आपलं पीठ. जर तुमच्याकडून एखाद्या वेळेस घट्ट झालं, बेसन कमी पडलं तर तुम्ही बेसन घालू शकता. नंतर बाजूला एका बाउलमध्ये बेसन कालवा आणि मग ते नंतर ह्यामध्ये ओता छान फेटून. बॅटर तयार आहे आपलं. मी इथे दोन ग्लास घेतलेत आणि हे ऑइल आहे, हे तेल या ग्लासला लावून घेऊया छान, म्हणजे आळूचं मिश्रण कसं चिकटणार नाही ग्लासाला आणि निघताना ते फटकन निघेल, चिकटून नाही बसणार. हे पहा असं ग्रीस करून घेतलेलं आहे ऑइल लावून. दोन्ही ग्लासला मी ऑइल लावून घेतलेलं आहे आणि आता तीळ टाकून घेऊया या साईडने, असे साईडने पण असे लावून घ्यायचे आहेत. दुसऱ्या ग्लासला पण मी लावून, हे पहा ग्लासला तीळ लावून घेतलेले आहेत या पद्धतीने, पूर्ण साईडने पण असं ग्लासाला तीळ लावून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान तीळ लावलेले आहेत मी, पूर्ण साईडने कडेने पण लागले पाहिजेत. आता यामध्ये घालून घेऊया बनवलेलं मिश्रण. हे बघा खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही हे. हे बघा हे मिश्रण आता ग्लासमध्ये घालून घेते मी.
अशा प्रकारे ग्लासमध्ये घालून घ्यायचे मिश्रण. दोन ग्लासमध्ये बसून जाईल आपलं मिश्रण हे. आणि ग्लास पूर्ण नाही भरायचा, कारण ते फुगणार आहे आणखीन, त्यामुळे ग्लास एवढाच भरायचा आहे, याच्यावरती नाही भरायचं. हे पहा, आपलं सर्व मिश्रण बसलेलं आहे ह्या ग्लासमध्ये आणि ग्लास मी अशा पद्धतीने भरून घेतलेले आहे. आता त्याच्यावरती थोडेसे तीळ टाकूया आपण वरच्या साईडने. खूप छान दिसतं तीळ टाकल्याने आणि टेस्ट छान येते. आता इकडे पाणी उकळत ठेवलं होतं आपण, पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यात हे ग्लास ठेवून घेऊया या पद्धतीने. हे बघा, बसलेले आहेत ग्लास. आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे. पंधरा मिनटं झालेले आहेत आणि मी वरचं ढक्कन चेंज केलं, कारण खूप छान फुगलेले आहेत वड्या, त्याच्यामुळे मी ढक्कन चेंज केलं. हे पहा, अर्धाच ग्लास होता बघा, ग्लास पूर्ण भरलेले आहेत. हे पहा. आणि अजून एक खास टिप्स, हे पातेलं काळं झालेलं आहे बघा आतून पाणी उकळल्यामुळे, तर ते काळं होऊ नये त्यासाठी लिंबू टाकायचा आहे. पिळलेला लिंबू जो असतो आपण फेकून देतो, तो लिंबू टाकायचा आहे यात, म्हणजे पातेलं घासताना कसं पटकन निघतं, जास्त वेळ लागत नाही, ते काळवटपणा पूर्ण निघून जातो. आता चेक करूया आपण आतपर्यंत शिजले का नाही. मी काडी घेतली आहे स्टिक. हे बघा, शिजलेलं आहे पूर्ण आतपर्यंत, काडीला लागलेलं नाही काही. बघा मध्ये तर पूर्ण शिजलेलं आहे. आता मी ग्लास बाहेर काढून घेते. आता एक ग्लास छान थंड होऊ द्यायचे, गरम गरम नाही काढायचं, थंड होऊ देऊ आपण आणि मग काढूया. हे पहा, ग्लास थंड झालेले आहेत. आता ह्याला तेल लावलं होतं आपण, त्यामुळे हे निघेल व्यवस्थित, चाकूने वगैरे काढायची गरज नाही आहे. थोडं टॅप करायचं वरून. हे पहा किती छान निघालेली आहे वडी, खूप मस्त निघाली बघा. ह्याला जाळी पण खूप छान पडली, दिसतच असेल तुम्हाला. हे पहा, आतपर्यंत पूर्ण छान शिजले. हे बघा किती छान जाळी आली आहे. हे बघा खालून आणि वरचा भाग. आता दुसऱ्या ग्लासातली मी काढून घेते.
वाव, बघा किती सुंदर निघाली आहे. पण तीळ टाकले होते आपण, हे किती छान दिसतंय. हे पहा, आता मी तुम्हाला कट करून दाखवते कसं कट करायचं ते. खूप छान जाळी पडली आहे. आणि हे पहा, मी कट करून दाखवते आता. पूर्ण शिजलेली आहे आतमध्ये वडी. तुम्हाला जशा हव्यात तशा वड्या तुम्ही पाडू शकता. हे बघा, अजून थोडंसं गरमच आहे. हे पहा, आतून पण पूर्ण शिजलेली आहे वडी. मी पूर्ण वड्या कट करून घेते. आणि अजून एक महत्त्वाची टिप्स, याच्या वड्या पाडताना तुम्हाला सावकाश पाडायच्यात, नाहीतर मग हे खूप फुगलेलं आहे ना, त्यामुळे असं कट होते. हे पहा, त्याच्यामुळे सावकाश वड्या पाडा आणि पूर्ण थंड होऊ द्या. हे गरम असतानाच केलं ना मी थोडंसं, म्हणून ही एक वडी कट झाली. हे पहा, दोन्ही साईडने बघा. आता याला मी फ्राय करून घेते. त्यामुळे कट करताना थोडंसं दमाने आणि थंड झाल्यास कट करा. थंड झाल्यास कट केलं म्हणजे ते तुटणार नाही. तुला फ्राय करून घेऊया. मी जास्त तेल टाकणार नाही, थोडंसंच तेल टाकलेलं आहे. आणि शालो फ्राय करून घेऊया या पद्धतीने. तुम्हाला तळायचे असतील तरी तुम्ही डीप फ्राय करू शकता. आणि मी एकच ग्लासातल्या वड्या पाडलेल्या आहेत, बाकीच्या नाही पाडलेल्या, कारण हा गोळा ठेवू शकता तुम्ही तीन दिवस, दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. हे छान फ्राय करून घेऊया आता. आता याला पलटी करून घेते मी. खूप कमी तेल टाकलेलं आहे मी, कारण आता पावसाळ्याचं घशामध्ये खवखव होते तेलकट खाल्लं की जास्त, म्हणून. आता इकडल्या साईडने थोडंसं तेल सोडते मी, जास्त नाही टाकणार, थोडंसंच टाकते. आणि या साईडने थोडंसं फ्राय करून घेते मी. आणि हे राहिलेले वडी मी उद्या फ्राय करणार आहे. तीन दिवस टिकतात ह्या वड्या, फ्रीजमध्ये ठेवून तीन दिवस खाऊ शकतो आरामात, खराब होत नाही. किती छान जाळी पडली बघा. आणि हा रोल आता खूप छान थंड झालेला आहे. ह्या पहा वड्या पण छान फ्राय होत आहेत.
हे पहा, हे पहा छान फ्राय केलेले आहेत मी. थोडंसंच तेल टाकलं होतं त्यामुळे कलर असा आलेला आहे. तुम्ही डीप फ्राय करू शकता. हे पहा, मी दाखवते तुम्हाला थोडंसं. हे पहा कलर किती छान आलेला आहे आणि खायला पण खूप छान आळूवडीची टेस्ट आलेली आहे. नवीन बनवण्यासाठी आणि बॅचलर मुलांसाठी खूप छान रेसिपी आहे. खूप छान टेस्टी बनली वडी, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.